तर महाशिवरात्रीनिमित्त ठाण्याचं ग्रामदैवत श्री कौपिनेश्वर मंदिरामध्ये सुद्धा पहाटेपासून भाविक गर्दी करतायत. महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण ठाणे जिल्ह्यातून लाखोंच्या संख्येनं भाविक या मंदिरामध्ये दाखल असतात. यासाठी मंदिर समितीकडून सुद्धा विशेष नियोजन करण्यात आलंय. तर मंदिरामध्ये विशेष सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यक्रमाचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय. तर याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निकेश शार्दूल यांनी, बघूयात.
महाशिवरात्रीचा उत्साह संपूर्ण देशभरात पाहायला मिळतोय. मी सध्या आहे ठाण्याचं केंद्रबिंदू असलेला आणि ग्रामदैवत असलेल्या श्री kopineshwar मंदिरामध्ये. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील भाविकांची लाखोंच्या संख्येने या ठिकाणी गर्दी झालेली पाहिले पाहायला मिळते. संपूर्ण ठाणे जिल्ह्यातनं भाविक जे आहेत ते दर्शनासाठी या kopineshwar मंदिरात आलेले पाहायला मिळतात आणि त्याच प्रकारे मंदिर समितीने नियोजन देखील केलेलं आहे. वेगवेगळ्या लाईन ज्या आहेत ते या ठिकाणी भाविकांसाठी सोडण्यात आलेले आहे. कुठल्याही प्रकारचे अ, अ, तक्रार होऊ नये यासाठी पोलिसांचा चोख बंदोबस्त जो आहे तो देखील या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. ठाण्यातलं हे सर्वात जुनं अ, मंदिर जे आहे ते मानलं जातं. पेशवेकालीन हे अ, महाराष्ट्रातलं मंदिर आहे. अ, महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवलिंग म्हणून या मंदिराची प्रसिद्धी आहे. दरवर्षी प्रमाण अ, दरवर्षी अ, ह्या अ, महाशिवरात्रीला मोठा अ, उत्सव जो आहे तो या मंदिरात केला जातो आणि या उत्सवाला संपूर्ण ठाणे जिल्ह्यातनं भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येत राहतात. अ, सन सतराशे साठमध्ये मराठ्यांनी जेव्हा ठाणे जिंकलं त्यावेळेला सुभेदार रामजी बिवलकर यांनी kopineshwar मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तो केला होता आणि एक दगडी मंदिर जे आहे ते या ठिकाणी बांधलेलं होतं. आणि याच kopineshwar मंदिराच्या समोर च्या गाभीरात गाभारात जर आपण पाहिलं तर ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी शिवलिंग जी आहे ती पाहायला मिळते.
सकाळी साधारण म्हणजे पहाट दीड वाजल्यापासून मध्यरात्रीच लोकांची गर्दी इथे रीघ लागलेली होती आणि म्हणून आम्ही दोन वाजता पूजा आणि आरती करून साधारण तीन वाजता ब्रह्ममुहूर्तावरती लोकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करून दिलं.
खूप भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं हे ठाण्यातलं अ, जुनं जे आहे ते kopineshwar मंदिर आहे आणि याच मंदिरात दर्शनासाठी पहाटेपासूनच भाविकांनी जे आहेत ते लांबच लांब रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. कुठं मंदिर समितीने एक व्यवस्थित नियोजन केल्यामुळे भाविकांना सुलभतेने दर्शन जे आहे ते घेता येताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामन संदीप भारती, निकेश शार्दूल, pudhari news, Thane.